आम्हाला काही नाही मिळालं तरी चालेल स्थानिक नेतृत्वाकडनं आम्ही ते सोडून दिले. महाराज साहेबांनी भाजपमध्ये गेले, आमचं सगळं सोडलं अंकुशराव. आम्ही आजसाठी महाराजांच्याकडे नाही आहे. माझे वडील दादा महाराजांचे मित्र होते. मी लहानपणी एवढं असताना मी त्यांच्याबरोबर त्या काळामध्ये आलो. माझे मामा त्या जिल्ह्यामध्ये शेजार राहिले होते, नथुराम जाधव, प्रतापराव यादव. मी त्या काळामध्ये त्यांना यायचो, आदतवाड्यामध्ये मी यायचो. ते अजून मी माझा पोरगा आहे बघा, माझा दुःख मांडाय मी उभा नाही. एकच मुलगा आहे माझा, मुका आहे मुलगा. माझ्या मुलाला बोलता येत नाही, पण त्याची दसऱ्याची तयारी आहे ना, सगळ्यांना सांगून बसलाय कार्यकर्त्यांना आपल्याला जायचंय बरं का. ही जिद्द आहे, ही नवी पिढी आहे. झाली बापूंची एक पिढी होती, सोपानराव काकांचं मी आता नाव काढलं. अशी बरीच सतीशराव माणसं जुनी जुनी गेली हो, जी महाराज साहेबांच्या पाठीशी उभी होती, ज्यांनी महाराजांना घडवलं, गेली. दोन नंबरची पिढी बघा ही आता सतीशराव, ही तुमची आमची तात्यांची पिढी आहे. तिसऱ्या पिढीला काय मला सांगा, चिन्मय तरुण मुलं तयार केली पाहिजे. सगळं तेच आपण नुसती गर्दी म्हणजे काय, गर्दी म्हणजे काय? तुम्ही आत्मीयतेने या. कोण पुढे म्हणून मी मागे, कोण बोलतंय म्हणून मला संधी मिळत नाही. आपल्याला अमोलभाऊ नको, आपल्याला आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान आहे. आमचा प्रत्येक कार्यकर्ता लाख मोलाचा आहे. एवढंच मी नम्रपणाने त्या ठिकाणी सांगतो. आतापर्यंत आम्ही येतच आहोत, मग तुम्ही तात्याचे नियोजन करायचे, तुम्ही कमिटी बसा, तशा तशा पद्धतीने सूचना द्या. भरतराव तुम्ही सुद्धा काही कमी नाहीये. महाराजांच्यावर प्रेम करणारी माणसं प्रत्येक तालुक्यामध्ये, कोरेगाव तालुक्यामध्ये, अनेक तालुक्यामधून माझ्या तुम्ही पुन्हा एकदा ही सगळी मोड बांधा आणि हा दसरा मेळावा आपण चांगला करूया, एवढं नम्रपणा या ठिकाणी सांगतो. खरं तर थोडंसं बोलायचं होतं, पण जरा जास्त बोललो, काही चुकलं वाकलं असलं तर आपल्या सगळ्यांची माफी मागतो. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची मान गर्वानं ताठ राहील अशा पद्धतीने इथनं पुढच्या काळामध्ये काळजी आपण घ्यावी अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
शाही दसरा साजरा करण्याच्या संदर्भात आज या ठिकाणी नियोजनाची बैठक बोलवलेली आहे. मी पहिल्यांदा ज्यांनी खंत व्यक्त केली त्यांना नम्रपणे सांगू शकतो की दसरा मेळाव्याची एवढ्या मोठ्या स्वरूपात बैठक पहिल्यांदाच या ठिकाणी संपन्न होते. या नियोजनाची बैठक आहे, आपण काय सरसकट सगळ्यांना बोलवलेलं नाहीये. नियोजनाच्या बैठकीला सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येनं जमलात. शिवप्रेमी सर्व सातारा जिल्हावासीय आणि उदयनराजे मित्र समूहाच्या वतीनं मी तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो.
हा शाही दसरा मेळावा कोल्हापूरला सुद्धा संपन्न होत असतो, ठिकाणी दसऱ्याचे मेळावे होत असतात, पण ही सातारची ऐतिहासिक राजधानी आहे आणि त्याला एक आगळं वेगळं मोठं महत्व आहे. आणि या राजधानीमध्ये छत्रपती शिवरायांचे थेट तुम्हा आम्हा सर्वांचे वारसदार, आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांची राजधानी आहे. त्यामुळं या ठिकाणी सातारच्या राजधानीमध्ये शाही दसरा कशा पद्धतीनं साजरा करायचा याकरता शासनानं बी आपल्याला सहभाग दिलेला आहे. शासन सुद्धा आपल्या बरोबर आहे. तुम्ही आम्ही म्हटलं तरी आपण शासन आहोत. या ठिकाणी अत्यंत नेटकं, देखणं आणि सगळ्याला मोहित करेल अशा पद्धतीचा दसरा मेळावा आपल्याला संपन्न करायचा आहे. आज आपापल्या पद्धतीनं सगळ्यांनी या ठिकाणी सूचना मांडल्या. मी सुरुवातीला सांगितलं होतं की या ठिकाणी फक्त आपण दसरा मेळाव्यासाठी बसलोय, इतर गोष्टी आपण.